नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महावाचन उत्सव यासाठी आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करावं याबाबतीत तुम्हाला मी आधी व्हिडिओ दिले होते. पण याच वेबसाईटवर आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी ज्या पुस्तकाचं वाचन केलेलं आहे त्या पुस्तकाचं सारांश लेखन करून त्या सारांश लेखनचा फोटो या वेबसाईटवर अपलोड करायचा आहे आणि नंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याचं सर्टिफिकेटसुद्धा प्राप्त करून घ्यायचं आहे. तर या दोन्ही गोष्टी कशा करायच्या, म्हणजेच विद्यार्थ्यांनं केलेलं लेखन अपलोड कसं करायचं आणि त्या विद्यार्थ्याची सर्टिफिकेट कशी डाउनलोड करायचं हे या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला दाखवू इच्छितो की कशा पद्धतीनं विद्यार्थ्याचं सारांश लेखन करून घ्यायचं. एक नमुना मी तुम्हाला दाखवू इच्छितो. हा बघा, इथं मी एक नमुना लिहिलेला आहे एका विद्यार्थ्याचा. जे पुस्तक विद्यार्थ्यानं वाचलेलं आहे त्याबाबत 10 ते 15 पहिल्या गटामध्ये, म्हणजे ही 3 गटामध्ये स्पर्धा आहे, 3 ते 5, 6 ते 8 आणि 9 ते 12. प्रत्येक गटासाठी वेगवेगळी शब्दमर्यादा आहे. 50 ते 60 शब्द पहिल्या गटाला आहेत, पुढं नंतर 70 ते 80 आणि नंतर 100पर्यंत शब्दमर्यादा 9वी ते 12वीसाठी आहे. तर सारांश लेखन केल्यानंतर त्याच्याखाली विद्यार्थ्याचं नाव, शाळेचं नाव, हजेरी क्रमांक आणि एकूण पडलेले गुण, वर्ग शिक्षकाची सही, मुख्याध्यापकाची सही. गुणांकनसुद्धा या पद्धतीनं करायचं आहे. बघा, 3 मुद्द्यावर गुणांकन आहे. पहिला मुद्दा आहे विषयाची निवड व लिखाणाची पद्धत, यासाठी 3 गुण आहेत, त्यापैकी त्याला किती गुण मिळाले. दुसरा मुद्दा आहे आकलन आणि अभिव्यक्ती, याला 5 गुण आहेत, त्यापैकी त्याला किती गुण मिळाले. आणि तिसरा मुद्दा आहे मुखपृष्ठ, मलपृष्ठ, चित्रे, फोटो, आकृती इत्यादी मत, त्याला 2 गुण आहेत. अशा पद्धतीने 10 पैकी किती गुण मिळाले हे तिथं तुम्ही नमूद करायचं आहे. त्यानंतर त्याचा हाच फोटो आपल्याला वेबसाईटवर अपलोड करायचा आहे. चला तर वेबसाईटवर फोटो अपलोड कसं करायचं ते दाखवतो. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा जायचं आहे क्रोम ब्राउझरमध्ये. सर्च विंडोमध्ये आपण टाईप करणार आहोत महावाचन, असं टाईप करून सर्च करणार आहोत. इथं खाली शब्द आलेला आहे बघा, mahavachanutsav 2024, त्याच्यावरती मी क्लिक करतो. इथं गेल्यानंतर आता आपल्याला बघा, इथं आपण आता कुठं आहोत, इथं आपण आता रजिस्ट्रेशन या टॅबवर आहोत. आपल्याला युजर लॉग इनवर जायचं आहे, कारण रजिस्ट्रेशन आपलं सगळ्यांचं झालेलं आहे. तर युजर लॉग इनवर क्लिक करतो. तुमच्या शाळेचा इथं काय टाकायचं आहे, तुम्ही युडायस नंबर टाकायचा आहे, पासवर्ड जो तुम्ही तयार केलेला आहे तो टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. बघा, जेव्हा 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 कधी तुम्ही पासवर्ड इथं टाईप करता तेव्हा हे लॉग इनचं बटन दिसत नाही, त्यासाठी तुम्ही इथं रिकाम्या जागेमध्ये टिक करा, हे लॉग इनचं बटन दिसेल. तर ठीक आहे, इथं लॉग इनचं बटन मला दिसतंय, मी लॉग इनवर क्लिक करतो. इथं लॉग इन झालेलं तुम्हाला दिसत आहे. इथं बघू शकता माझ्या शाळेचं नाव इथं आलेलं आहे, इथं एकूण पट आलेला आहे तिसरी ते पुढच्या वर्गाचा, आणि इथं नंबर ऑफ स्टुडंट अपलोडेड इथं काहीसुद्धा दिसत नाही. तर आता अपलोड करण्यासाठी काय करायचं बघा, वरच्या बाजूला काही जे मेनू दिसत आहेत छोट्या छोट्या अक्षरामध्ये, त्यामध्ये इथं हा तुम्हाला मेनू दिसेल क्रिएट न्यू सबमिशन, या शब्दावर आपल्याला क्लिक करायचं आहे, क्रिएट न्यू सबमिशन. तर त्याच्यावर मी क्लिक करतो. इथं क्लिक केल्यानंतर बघा विद्यार्थ्याची माहिती भरण्याची विंडो ओपन झालेला आहे. इथे विद्यार्थ्याचं <clears throat> पहिलं नाव, शेवटचं नाव, विद्यार्थ्याचा हजेरी क्रमांक, त्याचा इयत्ता इथून निवडायचा आहे, त्यानंतर इथून सेक्शन म्हणजे तुकडी निवडायची आहे, त्यानंतर इथून भाषा निवडायची आहे. त्यानंतर इथून टॉपिक म्हणजे बुक नेम, इथं पुस्तकाचं नाव टाकायचं आहे. चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला मोबाईलमध्ये जाता येईल. तिथून तुम्ही मोबाईलमध्ये त्याचा जो फोटो आहे तो फोटो निवडायचा आहे आणि इथून त्याचे मार्क्स निवडायचे आहेत. तर ठीक आहे, इथं मी आता एका विद्यार्थ्याचं माहिती भरतो आणि तुम्हाला त्याच्याबाबत प्रत्यक्ष पाहता येईल. इथं मी विद्यार्थ्याचं पहिलं नाव टाकलेलं आहे, त्यानंतर इथं मी शेवटचं नाव टाकलेलं आहे. विद्यार्थ्याचं इथं रोल क्रमांक टाकतो. आता इथं लाल काल बघा, तर नाव लिहिल्यानंतर आपल्याला अजिबात शेवटी स्पेस द्यायचा नाही, डायरेक्ट खालच्या विंडोमध्ये द्यायचं. तर विद्यार्थ्याचा रोल नंबर टाकलेला आहे, इयत्ता इथून मी निवडतो चौथी. त्यानंतर इथून सेक्शन निवडतो, जरी तुकड्या तुमच्याकडे नसल्या तरी ए निवडायचं आहे. त्यानंतर लँग्वेज म्हणजे भाषा कोणती आहे, तुम्ही कोणत्या भाषेत सारांश लेखन केलेलं आहे ती निवडायची आहे. मी मराठी निवडलेली आहे. बुक नेम कोणत्या पुस्तकाचं त्यानं सारांश लेखन केलेलं आहे, इथं मी लिहितो आता बघा पुस्तकाचं नाव श्यामची आई. त्यानंतर इथं चूज फाईलवर मी क्लिक करतो आणि मोबाईलमधले माझे एक फाईल घेतो. चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर बघा इथं आपण खाली मेनू आलेले आहेत, त्यातलं मीडिया पिकरवर मी जातो. इथं गेल्यानंतर इथं आपल्याला वेगवेगळे फोल्डर दिसतील. आपल्याला इथं कॅमेरा या फोल्डरमध्ये जायचं आहे. बघा इथं मी जातो पोकोमधून, इथून DCMमधून इथं मी आता कॅमेऱ्याला जातो. इथं कॅमेऱ्याला गेल्यानंतर इथं आता कदाचित ही सगळ्यात शेवटी वगैरे असू शकते फाईल. एकच मिनिट. तर इथं बघू शकता हे सगळे मुद्दे इथं मला दिसायला लागलेले आहेत. आता यातला एक जो चित्र आहे त्या विद्यार्थ्याने लिहिलेल्या सारांशाचं हे मी सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्याबरोबर हे चित्र इथं आलेलं तुम्ही पाहू शकता, त्याचं नाव इथं आलेलं आहे. आता इथं त्याचे गुण किती पडलेले आहेत ते निवडायचे आहेत. इथून मी गुण घेतो. ठीक आहे, इथं गुण मी निवडलेले आहेत. आता सबमिटवर मी क्लिक करतो. बघाल तुम्ही सबमिशन प्रोसेस चालू आहे आणि एक सेकंदामध्ये ह्या विद्यार्थ्याची माहिती काय होणार आहे, सबमिट होणार आहे. आपल्याला सबमिट सक्सेसफुली असा मेसेज आलेला तुम्ही पाहत आहात. या पद्धतीने एका विद्यार्थ्याची माहिती झाल्यानंतर हा फॉर्म आहे तो परत ब्लँक होईल. तुम्ही इथं परत दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरू शकता. जर तुम्ही अनेक विद्यार्थ्यांचं इथं माहिती जर भरणार असाल तर इथं परत दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरण्यासाठी फॉर्म ओपन झालेला आहे. ठीक आहे, परत एकदा मी इथं दुसऱ्या एका विद्यार्थ्याची माहिती भरतो. हा विद्यार्थी आहे तिसरीतला. परत एकदा इथं तुकडी, त्यानंतर परत एकदा इथं लँग्वेज मराठी, थोडंसं मोठं करतो. त्यानंतर इथं बघा इथं मी टॉपिक लिहितो त्याचा. इथं टॉपिक आहे, जो काही पुस्तकाचं नाव आहे तोच आपला टॉपिक असतो. ओके, ठीक आहे. त्यानंतर चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर परत एकदा आपण गॅलरीमध्ये जाणार आहोत. गॅलरीमध्ये गेल्यानंतर आता तो पुढचा सारांश त्याचा आहे तो निवडायचा आहे. त्यानंतर इथं आता त्याचे परत मार्क्स निवडायचे आहेत आणि परत सबमिटवर क्लिक करायचं आहे. हे बघा इथं फील्ड्स रिक्वायर काहीतरी माझं राहिलेलं असणार आहे.
हा बघा, इथं लास्ट नेमला माझा परत स्पेस पडला होता, त्यामुळे ते घेत नव्हतं. तर स्पेस अजिबात पडता कामा नये. सबमिटवर क्लिक करतो. सबमिशन प्रोसेस चालू झालेली आहे आणि लवकरच आपल्याला सबमिटेड सक्सेसफुली हा मेसेजसुद्धा आलेला आहे. ठीक आहे, हे झाल्यानंतर तुम्ही थोडंसं वरती जाऊन इथं बघा हा डॅशबोर्ड हा जो मेनू दिसतो, या डॅशबोर्डवर आपल्याला क्लिक करायचं आहे. डॅशबोर्डवर गेल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता मगाशी या ग्रीन कलरमध्ये नंबर ऑफ स्टुडंट पार्टिसिपेटेड 0 होता, आता 2 आलेला आहे आणि परत खाली मुलांची यादीसुद्धा आलेली तुम्ही बघू शकताय. आता ही जी यादी आहे, ही यादी जर तुम्ही इकडं डाव्या बाजूला ढकलली तर या विद्यार्थ्यांचे इकडं नाव, जिल्हा, तालुका सगळं मिळतं आणि जर डावीकडं असं ढकलत गेलात तर इथं बघा तुम्हाला शेवटच्या कॉलममध्ये जनरेट सर्टिफिकेट, जनरेट सर्टिफिकेट असे बटन दिसत आहेत. विद्यार्थ्याची काही माहिती चुकली असेल तर तुम्ही इथून एडिटसुद्धा करू शकता. तर आता या पहिल्या विद्यार्थ्याचे जनरेट सर्टिफिकेटवर मी क्लिक करतो आणि इथं बघा सर्टिफिकेट त्या विद्यार्थ्याचं तुम्ही आलेलं बघू शकता. त्यानंतर या बटनावर क्लिक करून सर्टिफिकेट तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करू शकता. तर या डाउनलोड सर्टिफिकेटवर मी क्लिक करतो आणि आपल्या मोबाईलच्या इथं PDFमध्ये ती फाईल आलेली तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीनं विद्यार्थ्यांची जी माहिती आहे, वाचन आहे ते अपलोड करायचं आहे आणि त्यांचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे. तर या पद्धतीनं तुम्ही हे काम करून आपल्या शाळेची जी सहभाग आहे महावाचन उत्सवामध्ये तो तुम्ही भरायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.